नमस्कार मंडळी, तर हे बघा मेथीची भाजी सर्वांना आवडती आणि मेथीची भाजी ना आता भाव कमी झाले बरं का मेथीच्या भाजीचे. तर ही भाजी आणली मी मागच्या वेळेस आणली होती पन्नास रुपयाला आणि आत्ता आणली आहे फक्त पंधरा रुपयाला. आणि मस्त अशी गावठी कोथिंबीर पण आणली आहे, हे बघा खूप छान. आता भाव आणि आषाढ, आता आषाढ महिना चालू आहे ना, तर आता एकादस सोडायची उद्या, तर मस्त मेथीची भाजी पण नैवेद्याला लागेल देवीसाठी मग आणली. आणि डोनट पण आणले दीदीने, डोनट तिला ऋतूला खूप आवडत्या मस्त. काही जास्त खरेदी केली नाही बरं का आज, टाईम झाला होता मग त्याच्यामुळं आम्ही लवकर निघालो. आणि मी थालीपीठचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा. रानस थालीपीठ खूप गर्दी असते नासिक रोडला, सर्वांनाच माहिती आहे. आणि नक्की नासिक रोडला आल्यावर रानस थालीपीठ खायला जा, कधी पण आले तरी कधी पण चालू असतं ते. चला बाय.